मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा. ठाई ठाई.
एक आदत एक बैल असं सिद्धनाथ केसरी मैदानाचं काल चांगलं असं मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी पिल्याच्या आज गोट्यावरती आले मित्रांनो. तर आपण आज त्याची मुलाखत घेण्यासाठी त्याचा मित्रपरिवार आज गोट्यावरती जमलेला आहे मित्रांनो. मग कसं तुमचं नियोजन ठरलं?
नियोजन त्यांचा फोन आला होता, त्या हिशोबाने पायऱ्याचं नियोजन केलं.
हम्म.
आमची म्हणजे काल 3 गाड्या होत्या.
हम्म.
गेल्या वर्षी पण आम्ही त्या मैदानात गुलालात राहिलो होतो. त्या हिशोबाने नियोजन गुलाल होईल या हिशोबाने नियोजन केलं होतं आम्ही, तर त्यात यश आलं, गाडी गुलालात राहिली काल.
हम्म. म्हणजे गुलालात राहिले. तरी तुम्हाला वाटत होतं का 2 नंबरचा मानकरी होईल?
नाही, गाडी काय झालं, गाडी सेमी पळत असताना सामना झाला होता. सामना झाल्यानंतर बुटा ड्रायव्हर गुणावरे आणि जे काय त्यांच्या लक्षात आले खोंड पळतोय चांगला आणि इंद्रा म्हणून खालचा बैल आहे तो, आम्ही पण आमचा पैरेकरीच आहे जुना, त्याच्याबरोबर गाडी चांगली पळेल ह्या हिशोबाने त्यांनी मग तर आमची चिठ्ठी नव्हती निघली तरी पण आपला खोंड घेऊन तर काल फायनल केली आणि गाडी पळती ह्या हिशोबाने मग 2 नंबरचा मानकरी झाला काल.
हम्म. हम्म. हम्म.
अपेक्षेपेक्षा चांगलं यश मिळालं आम्हाला काल.
काल कोणी 3 फेरा गाडी हाणली?
2 फेरे गटाला आणि सेमीला तात्या ड्रायव्हर माळशिरसचे त्यांनी हाणली आणि परत फायनलला मग पैऱ्या सेम सामन्यामुळं बुटा ड्रायव्हर गुणावर यांनी फायनलला आणली गाडी.
हा. तर तुम्ही काल सिद्धनाथ केसरी म्हणजे पहिलंच मैदान होतं का पिल्याचं?
नाही, पिल्लाचं साधारणतः एक चौथं पाचवं मैदान आहे, पण योगायोग असा की अगदी त्याला फेरा जरी टाकायचा म्हणला तरी मैदानात 1 नंबर केलेला बैल मिळत गेला, त्यामुळे त्याचं <laughs> बैल पळायला किंवा काय अडचण आली नाही अजिबात.
हा. हा.
साधारणतः चौथं मैदान 2-3 वेळा सेमीला मार खाल्ला होता आणि काल मग गाडी राहिली फायनलला, म्हणजे फायनलचा गुलाल पाहिलाच काल.
हा. तर मित्रांनो, बैलगाडीतला जॉकी विशाल ड्रायव्हर आहेत. काय सांगू इच्छितोय की पिल्याविषयी?
पिल्या
आजकाल विजयाचा गुलाल मिळवला, त्याच्याविषयी काय सांगू इच्छित?
पिल्या असा बैल आहे, ह्यांनी 4 मैदान हाणला, त्यातलं 3 मैदान मॅच हाणलाय.
हम्म.
ह्याच्या आधी अजून बैलावर कधी गाडी टाकली नाही.
हम्म.
ह्यो तयाला एवढा टाईट आहे बैल, कुणी म्हणत नाही की मी खाली एवढा पळतो, असा बैल आहे.
हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे टॉपचं नियोजन, आणि नियोजनाशिवाय ही क्षेत्र नाही.
म्हणजे नियोजन पाहिजे ना.
हा, नियोजन पाहिजेनच. आणि खरा मयूर स्वप्न मागचा चेहरा असेल तर ह्यो.
ह्यांच्यामुळे ह्या इथं एवढं लक्षात ठेवा.
म्हणजे आधारस्तंभ आहे स्वप्नील शेठ.
आधारस्तंभ आहे इथं. हा, स्वप्नील शेठ.
पण आता स्वप्नील शेठचं तर असते गाडी गुलालात असते, पण आज बैलगाडी क्षेत्रात ज्याचं नियोजन महत्वाचं असतं तेच गुलालात राहतो.
आणि जो नियोजन टाईट तो राहणारच फायनल. आणि महत्वाचं नियोजनपेक्षा आपला पळायला पाहिजे, हे लय महत्वाचे.
मग कालच्याला मग तुम्ही मथुर बरंच कसं काय पायरा केला गौंड साहेबाच्या, म्हणजे काय असं त्याच्यात बघितलं तुम्ही?
नाही, ते बैल काय मातीला बैल पळतोच तो. आणि बैल पण काल पण चांगला पळाला आणि खोंड पण चांगलंच पळतं.
पळायला मापात होता.
त्याच्यामुळे गाडी पण शिडा शिड लागलं, म्हणजे एकसारखी उंची लागली, त्यामुळे काय अडचण आली नाही. गाडी 100 गटालाच वाटलं होतं गाडी राहणारच आहे ही.
ह्याला तळ जास्त आहे का पुढच्या रानाला जास्त पळतो?
तळ जास्त आहे आणि बैल खाली तळाला टेकला तर वड पण बैल ओढतोच ह्यो.
होय,
असे.
बर चालतंय. तर आपला प्रथम परिचय करून द्या.
मी निलेश गावडे, करावं.
तर पिल्याविषयी काय सांगू इच्छित?
आता पिल्या घेतलेला एक 4-4.5 महिने झालं. त्याच्यानंतर पहिल्याच मैदानात नेला आम्ही गट्टू फायनलला.
हा.
पहिल्याच मैदान इथं मोडाळीमध्ये गट्टू फायनल होतं, तिथंच वासरू असं पळालं. तिथं पहिल्याच मैदानात म्हणजे गट्टू फायनललाच आम्हाला गुलाल झाला. मग तिथनंच आम्हाला कळालं का वासरात काहीतरी आहे. आणि महत्वाचं म्हणजे ह्यांना स्वप्नील शेट आता बोलले की एक नंबरातली बैल मिळत गेली, तर एक रुपयाही न घालता एक नंबरातली बैल का मिळाली हे सांगतो मी. महत्वाचं मालकाचं पहिल्यापासनं म्हणजे कसलाही बैल असू द्या, साध्या मालकाचा बैल असू द्या, कुणाचा, सुट्टीला त्याला झोपण्याला सारखे धडपड असते. मैदानात गेल्यानंतर माणूस बसून कधीच ते राहत नाही. कुणाचं वासरू असू द्या, कुण्या सर चाली चाली जरी म्हणलं ना चला योगेश शेट खाली, तर योगेश शेट खाली जाणार त्या म्हणजे कसलं बी वासरू असू द्या, नंबरातला असू द्या किंवा साधं वासरू असू द्या, सोडायला ते जाणारच.
खाली
त्याच्यामुळे त्यांना कुणीच पायऱ्यासाठी नाही म्हणत नाही महत्वाचं म्हणजे. त्याच्यामुळे आणि त्यांची खस्ता म्हणजे सकाळी 6 वाजता वासरू नेहमी ती चालवायला नेतात. रोज कमीत कमी 2-2.5 किलोमीटर वासरू चालवतात.
मग आता हा परिणाम चालवण्याचा का फेऱ्यात जास्त चांगल्या पळल्यामुळे?
नाही नाही, वासराला पहिल्यापासून राप चांगला आहे. वासराला राप जास्त प्रमाणात आहे चांगल्या पद्धतीने. आज 14 महिन्याचं वासरू आहे. 14 महिन्याचं वासरू तर आज तब्येत कमीत कमी म्हणजे मोठ्या फायनलच्या बैलांची कशी शरीरयष्टी असती अशी शरीरयष्टी त्या बैलाची वासराची तयार झाली आहे.
म्हणजे तुम्हाला सगळ्याच आता तुम्ही सगळे जेवढे सगळे नियोजन करणारे आहेत, सगळं नियोजन आधीच 8 दिवस करता का मधल्या मैदानाच्या आदल्या दिवशी नियोजन असतं?
नाही, आता कसं पैर जसं येतील तसं नियोजन असतं.
हा.
बऱ्यापैकी नियोजनाला सुरुवात अगोदरपासूनच असते. अगोदरपणा म्हणजे आता ही आता पुढचं आता आम्ही मैदान आता खेळलोय की मग पुढचं मैदान कुठलंही त्याच्यावर चालूच असतं, जसं होईल तसं नियोजन केलं जातं.
तर मित्रांनो, पिल्याचं मालक आता पिल्याविषयी काय सांगतात आपण सगळे जाणून घेऊया. नमस्ते योगेश शेठ.
नमस्ते नमस्ते.
कस काय पिल्याचं काल झालेला गुलाल, पाठीमागलं फेऱ्यांचं नियोजन कसं तुम्ही नियोजन करताय?
काल अतिशय म्हणजे आनंद वाटला. काल 2 नंबर केला आणि जे आपले स्वप्ने सनस आहेत त्यांनी नियोजन लावलं होतं. मला म्हणले यायला अशी अशी गाडी पळेल, तर त्यांच्या देखता आम्ही पायरा, आम्ही दोघांनी बसून पायरा केला. गाडी चांगली पळाली आणि करावागतचे सगळे मित्रमंडळी आहेत, परत राहुल्या ग्रुप असेल, सगळ्यांचं सहकार्य असतं आपल्याला फेऱ्या बाबतीत. आपलं बापू पण सांगतात की ह्या बैलाबरोबर टाका, म्हणजे कंटिन्यू आम्ही फेऱ्याचं नियोजन अशा पद्धतीने करतो. मग पायरा फेरा काढायचा म्हणलं तर बापू डायरेक्ट सांगतात शंभूभर हाणा, लगेच शंभूभर हाणायचा, म्हणजे कुठल्या बरोबर, म्हणजे तसं पायऱ्याला अडचणच आली नाही म्हणजे खरं सांगायचं म्हणजे.
म्हणजे
आणि सगळे ड्रायव्हर लोक आपले म्हणजे परिचयाचे आहेत, सगळ्यांना आपण मानतो आणि त्याच्या पद्धतीने पैरं होत जातात.
आज बैलगाडी क्षेत्र
आज इथं आबी ड्रायव्हर नाही, आबी ड्रायव्हरनी पण चांगल्या पद्धतीने बैल हाणलेला आहे.
नाही, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. बैलगाडी क्षेत्र हे पैशाशिवाय पान हलत नाही, तुम्ही बिगर पैशाचं कसं काय पान हलवलं ते सांगा आधी.
कसं आहे आता हे आधारस्तंभ आहेत, निलेश गावडे असतील, स्वप्नील सनस असतील, विशाल गावडे, धुमाळे आहेत, ड्रायव्हर लोक असतात सगळे, छोटे ड्रायव्हर माळेगाव नियोजन करतो तो पण.
हां हां
पण बऱ्यापैकी संबंधावरच हे सगळ्या गोष्टी होत्यात. आज संभाजीनगरचे जयलाल राजपूत आहेत, त्यांची पण बैल टॉपला पळतात, त्यांच्या नियोजनात पण आपण पळतो, असा विषय.
हां. पण आज डायरेक्ट लोकांना फेऱ्याला सुद्धा बैल मिळत नाही, पण तुम्हाला एवढं टॉपचे बैल कसं काय मिळले?
विषय काय होतो, आपण सगळ्यांना म्हणजे मैदानात गेलं ना की ह्यो त्याचा आहे ते त्याचा आहे असं कधीच बघत नाही. सगळ्यांबरोबर चांगलं राहिलं की ऑटोमॅटिक घडत जातं, त्या गोष्टी नशिबात असतात ती होत जातात.
म्हणजे कालचं नशीब, म्हणजे काल जे तुमचं झालं नियोजन, गवंड साहेबाचा तुम्हाला फोन होऊन आलता.
हो, गौंड साहेबांचा आमचा आधी पण पायरा एक धुमाळांबरोबर केला होता, आमचा संबंध पण चांगला वाढला होता आणि साहेबांनी पण शब्दावर लगेच आमचं नियोजन झालं.
हां
त्यांनी एक पावती टाकली, आम्ही एक पावती टाकली.
हां
साहेब तिकडे तुळजापूरला गेले होते परत.
हां.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की बाबा ते नसताना पण इथं चांगल्या पद्धतीने बैल गुलालात राहिली आणि आमचा ही पहिलाच गुलाल या 3 फेऱ्यातला.
म्हणजे
बिनजोड वगैरे केल्या होत्या तिकडे त्यांनी, पण आज 3 फेऱ्यातला पहिलाच गुलाल आहे.
हां, 3 फेऱ्यात पहिल्यांदा पळाला. मग काल काळवटीचं रान होतं, 800 फूट कच्चा होता, तरी पण नियोजन कसं काय म्हणजे केलं?
नियोजन विषय काय होतो आता, बैल वासरू खालनं निघतो, खालनं म्हणजे बैलाला आडवं होऊन निघतो, इतका फास्ट म्हणजे खालनं जातो.
हां.
फक्त आम्हाला पण भीती होती की पुढच्या रानात काय होतं या, पण बैलांनी पण सांभाळलं पुढच्या रानात आणि वासराने पण पुढच्या रानाला साथ दिली, त्यामुळं गाडी गुलालात राहिली.
तुमच्या मनात होतं का 2 नंबर आज होईल?
एवढं म्हणजे कॉन्फिडन्स नव्हता बरं का, फक्त एक आशा होती की केव्हा तरी आपल्याला गुलाल लागेल. पण आमच्या नवखंडानाथ प्रसन्न या नावाने गाडी पळती किंवा ना यश आहे त्या नावाला.
नाही, नाही. आता प्रथम गुलाल मिळल्यावर आनंद कसा वाटला कालचा?
काल भरपूर आनंद झाला. गावातले सगळं सुंकसवाडीतले सगळे मित्रमंडळी काल आले होते भेटायला. सगळ्यांनी म्हणजे बरं वाटलं जरा, गावाचं नाव जातंय कुठेतरी. आमच्या स्वप्नील सर असतील, त्यांच्या बैलांनी पण चांगल्या पद्धतीने आमचं मोठं नाव केलं गावाचं. आम्ही मिळून एकत्र मिळून आम्ही गावाचं नाव चांगल्या ह्याच्यावर नेणार आहे पुढच्या लेवलला.
येणाऱ्या 2 तारखेला आदत मैदान आहे आपले बारामती तालुक्यात, काय नियोजन आहे का?
नियोजन डोकं लावायचं चाललंय, पण बऱ्यापैकी आता जर बैलांनी जसं चाललंय म्हणजे आता आमची बैठक झाली तर बऱ्यापैकी बकासूरबरच नियोजन करायचं चाललंय.
पळताना
तुमच्या आधारस्तंभ काय सांगते त्यांच्याकडेच काय बोलतात ते, म्हणजे 2 तारखेचं नियोजन काय?
हाय.
पळेल गाडी लवकरच चांगल्या पायऱ्यात
होय, बकासूरची दोन्ही गाडी पळेल असतो
आता हे सोबत असल्यावर आपण
पळेल, पळेल गाडी
2 तारखेच्या मैदानात बकासूर आणि पिल्याची गाडी
2ला पळेल ना. प्रयत्न करू पण 100% होईल
यशस्वीच करायचं.
होईल होईल.
तर तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातला म्हणजे कोण असा पिल्याला कुठल्या ड्रायव्हरने गाडी हाणलेली आवडेल का, असं काय वाटतंय का मनात का कुठे
तसं का विषय काय, पिल्या पळतो त्याच्यामुळं कुठला पण ड्रायव्हर गाडी हाणतो असं काय नाही. कुठल्या एका ड्रायव्हर, प्रत्येकाची कला वेगवेगळी आहे, प्रत्येक ड्रायव्हरची कला वेगवेगळी आहे.
हम्म,
कोण शेपटा उचलतो, कोण थापा उचलतो, कोण आरडून उचलतो.
हम्म,
आता आमचा जे आबी ड्रायव्हर आहे तो जेवढं पिल्या वरडल तेवढा पिल्या उचलतो.
हम्म,
म्हणजे असं कुठल्या ड्रायव्हरला कमी समजत नाही, जो ड्रायव्हर हाणतो ते हाणतोच,
हम्म.
प्रत्येकाची कला आहे त्याप्रमाणे गाडी.
कला वेगवेगळी आहे.
तर आता स्वप्नील सरना आहेत, पण ते स्वप्नील शेठ सारखं प्रत्येक बैलाचं म्हणजे हा माझा हा तुझा असं न करता प्रत्येक बैलाच्या पाठीमागं सारखं फिरत चालू असतात.
असतं असतं.
तर आता तुम्ही उरुळीच्या मैदानामध्ये म्हणजे सर्जा असन, बकासूर असन, परत 2-4 चांगल्या बैलगाडी मालकांच्या सुट्टीला गेलता, काय ते म्हणजे अनुभव घेण्यासाठी जात होता का काय आपल्या चुका दुरुस्त व्हावं ह्याच्यासाठी?
नाही काय होतं, गाडीच्या मागं उभं राहिलं की सुट्टीला वगैरे आपलं काय चुकतंय, काय गोष्टी माणसांचे संबंध असतात व चला म्हणतात, किंवा आपण बी होऊन गेलो तर पुढच्या मैदानात थोडीशी मदत त्या पण पोरांची मदत होती, त्या हिशोबाने खाली गेलो जातो सुट्टीला प्रत्येक वेळेस आपण.
हा, म्हणजे आज तुम्ही एवढं मोठ
थोडीशी चर्चा होते आणि त्यातून लक्षात होतं की बाबा बैल उभा राहताना किंवा काय चुका होतात त्या लक्षात येतात थोड्याशा चुका.
काल जे काम पाहिलं झेंडा पंचानं ते कसं वाटलं, म्हणजे आयोजक असते आणि हे?
नाही काय, कालचं मैदान एकदम म्हणजे एकदम रितसर पार पडलं. गावच्या गाड्या 4-5 गाड्या होत्या, पण कुठं काय आयोजकांनी इतकं काटेकोर नियोजन केलं की त्याला बोलण्यासारखं काय हेच जागाच नाही. त्यातून पण मी पुढे जाऊन सांगेल की जे पप्पू म्हणलेत माळशिरसचे बदानावडे बापू असतील, वरचे पेडगावचे काही झेंडा पंच असतील, अगदी उत्तम म्हणजे उत्तमातलं उत्तम काम चाललंय. चुका होत नाहीत अजिबात आणि चुका होऊ नये अशा हिशोबानं पप्पू मुंडलेंचं पण काम आहे की वेळ घेऊन झेंडा टाकणं वगैरे सगळ्या गोष्टी रितसरच चालू आहे.
आता बैलगाडी म्हणजे आपल्या प्रत्येक मैदानात जातो, बैलगाडी मालकांच्या काय चुका होतात का? म्हणजे त्या आयोजकांवरती सारखे त्यात काय आता आयोजक काय काय म्हणायला लागल्यात, मैदानच नको.
नाही नाही, मैदान काय आहे, निकालच मान्य होणार बैलगाडी मालकाला. काही गोष्टीत बुवा 10 निकाल दिले त्यातलं एखादा निकाल चुकू शकतो, ते पण परत व्हिडिओ शूटिंग बघून लोक निकाल म्हणजे आपण देतात आयोजक, त्या हिशोबाने थोडंसं निकाल मान्य करायला शिकलं पाहिजे. ही मोठी चूक आहे की विनाकारण कालवा गोंधळ करून तिथं मैदानात व्यत्यय येतोय. आता कालचाच आमचा विषय, काल आमच्या गाडीचा सामना झाला.
कारण हम्म,
सामना होताना त्या बाकी पोरांचं म्हणणं होतं की तोंड पुढे, त्याचं तोंड बघत असताना खाली जो दुसरा आपला पहिल्यात बैल पळाला त्या बैलाचे पाय पुढं होता रेशीव.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे काही गोष्टी गडबडीत लक्षात येत नाहीत. खाली काळी माती असल्यामुळे तो पाय दिसत नव्हता व्यवस्थित. पण ज्यावेळेस वर लॅपटॉपला बघितलं त्यावेळेस तो निकाल म्हणजे निकाल देताना कोणच अन्याय करायला हिशोबाने निकाल देत नाही आणि निकाल अन्यायकारक दिला तरी तो सहन होत नाही किंवा तो पुढे जात नाही. आपण बघतोय अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, बारामती तालुक्याकडे दाद मागितली जाते, तिथून पुढे विलास पैलवान असतील त्यांच्याकडे दाद मागितली जाते, त्यातून काहीतरी चांगलंच मिळतं उत्तर.
हम्म. तर आयोजक टिकला पाहिजे का?
आयोजक 100% टिकला पाहिजे. आयोजक टिकायला सगळ्यात महत्वाचं बैलगाडी मालकाने निकाल मान्य केला पाहिजे, एवढाच मोठा विषय.
हम्म,
एखादा अन्याय जरी झाला एखाद्या मैदानावर, अन्याय करण्याचा विषय येत नाही, सगळं रितसर दिसतंय.
हम्म.
3-3 4-4 वेळा 5-5 वेळा तुम्ही रिप्ले घेताय बघताय तिथं, तरी अन्याय काय अन्यायाचा विषय नाही ना काय अजिबात.
संघटनेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, संघटनेचं काम एकदम व्यवस्थित चालू आहे. नियम कडक आहेत, त्या नियम कडकच राहिले पाहिजेत.
हम्म.
तर आम्हाला पण सुरुवातीला वाटलं की एक बैल एकदाच पळवायचा, मग थोडंसं एवढ्या लांब जायचं किंवा खर्च वगैरे, पण आता ते कुठेतरी निर्णय बरोबर आहेत. ते कसं अनुभवातून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात की बाबा पुढं काय नक्की होतंय ते.
खालच्या पट्टीमुळं तर एकदम व्यवस्थित चालू आहे, त्यामुळं तर खालची सुट्टीचा तर प्रश्न एकदम मिटल्यागत झाला आहे, नाही का?
हा,
खाली पट्टी असल्यामुळं सगळी नियमातच पाळतात.
नियम
ती अख्ख्या बैलगाडा शर्यत ह्यांचा चांगला निर्णय आहे.
अखिल भारतीय बैलगाडी
हा, अखिल
नाही,
तर
मागं पुढं सोडण्याचा प्रश्नच येत नाही.
सगळ्यात महत्वाचं काय, निकाल मान्य केला पाहिजे ह्या मताचं मी.
आज म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमावलीमुळं तर गुलाल तुमचं मत आहे का पिल्याला मिळाला कालचा?
नाही, हे बघा, बैल कुठला पळला की तो गुलाल होणार 100%, हे आपल्याला म्हणजे मान्यच आहे.
हम्म. नवीन चेहऱ्याला
नवीन चेहरा आता आम्ही आमच्या सेमीत पळताना लई टॉपच्या गाड्या होत्या किंवा फायनलला पळताना लई टॉपच्या गाड्या होत्या, म्हणजे अगदी
हम्म.
हिंदकेसरी बैल होती, टॉपची बैल होती, कायम एक नंबर करणारी बैल होती.
हा, आपलं नंदी सगळं सारखं.
सगळी सगळी टॉपची बैल होती, तरी पण खालचा पट्टीचा निकाल नसता, निर्णय नसता तर आम्ही कुठेतरी सुट्टीला माग राहिलो असतो.
100.
म्हणजे हा विषय सगळ्यात महत्वाचा की अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे नियम काढलेत ते अजून कुठं कडक होतील का आणि कडक झाले तर नियमाचं पालन, काटेकोर पालन होईल का, ह्या हिशोबाने नियोजन सगळं राहील. आणि ते असं वाटत नाही की बाबा ह्यात कुठं तरी शिथिलता येईल म्हणून. हे निर्णय कडक होणार आणि कडक झाले तरच हे टिकेल काहीतरी.
बैलगाडी क्षेत्र टिकल.
क्षेत्र टिकेल.
तर आता सगळं तुम्ही पार्श्वभूमी सांगितले, मैदानाची असन, नियोजनाची असन, येणाऱ्या काळात पिल्याचं काय नियोजन असेल? म्हणजे 2 तारखेचं असेल, कधी बाहेर काढणार आहे, मैदानात कुठल्या दिसेल पळताना?
नाही, आता काय आहे, खाली ओळखी आता आमच्या MP पर्यंत झालेले आहेत. त्यामुळं बैल पळायला लागला की कुठूनही नियोजन होतं. चांगल्या पायऱ्या आपल्याकडचं लोकांचं थोडंसं कसं पहिल्या पायऱ्याला फोन केला लय टॉपला पळणार आहे तेव्हा थोडंसं आडेविडे घेतलं जातं. त्यांचे बी चुका नसतात काही, त्यांच्या जवळचे संबंध असतात, प्रत्येकाला शब्द दिलेला असतो, वादातला बैल देणं हे सगळं थोडंसं अडचणीचं होतं. पण त्यातून पण आपले जे संबंध आहेत त्या हिशोबाने बैल 2 तारखेला तर चांगल्याच पायऱ्यात पळताना दिसेल.
तर आता काय गोष्टी म्हणजे ड्रायव्हर असत्यान, मालक लोक असत्यान, सुट्टी मेकर असत्यान.
सुट्टी मेकर पण उदय कदम आहे इथं, परत रफिक आहे, संकेत असतो, निलेश गावडे, म्हणजे आम्ही सगळेजण एकत्र मिळून सुट्टी करतो.
रफिक मुलांनी,
म्हणजे चांगल्या पद्धतीने सुट्टीचं लय फार महत्वाचं आहे. काही गोष्टी गाड्या फेराफेरी होत्यात पण जपून सगळेजण करतो आम्ही.
सुट्टी महत्वाची. तर आता जे आपला सगळा विषय झाला, पण तुम्ही एक आता अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या ह्याच्यात असता, तर बैलगाडी मालकाकडून काय असं हार पचावता येत नाही, रागात काहीतरी चुकीचे कमेंट करणे किंवा भावनिक बोलणं, हे कसं वाटतं? म्हणजे एवढं टाईट असून तुम्ही संघटनेत असून काय वाटतं?
नाही नाही, हे बघ आता नियम सगळ्याला सारखेच. किती भावनिक झाला, किती रडला पडला तरी नियम पुढं काहीच कोणाचं चालणार नाही, चालू पण देऊ नाही ह्या मताचं मी. कशासाठी ना नियम आहे ना, नियम केला ना, नियमाप्रमाणेच होणार इथनं पुढं. आणि ते करण्याची धमक अखिल भारतीय बैलगाडा संघटनेत आहे आणि त्यांनी ते करून दाखवले. अगदी इंचा इंचातले निकाल आम्ही बारामती तालुक्यातले विलास फायनल असतील त्यांच्यामुळे आम्ही देऊ शकलोय. म्हणजे नियमानुसार सगळं इथून पुढे चालेल आणि चाललंच पाहिजे.
तर आपल्या भागातले मैदानात काय दुसऱ्या भागात गेल्यानंतर मैदानात काय फरक जाणवतो का तुम्ही आता?
नाही, फरक आज अजून बी कसं आहे, काही भागात मानणारा न मानणारा वर्ग आहे, त्या भागात अडचणी येतात, निकालात थोडीशी टाकाटाकी असले सामना देणं वगैरे या सगळ्या गोष्टी चालू आहेत. पण बारामती तालुक्यातले तुम्ही बघताय मैदान, जशी अखिल भारतीय बैलगाडा संघटना झाली, आबांनी असतील, बाकी सगळे मनोज आबा असतील, म्हणजे मोरगाव साईडचे पदाधिकारी असतील, वरचे वरगाव साईडचे पदाधिकारी, मोरगाव म्हणजे निंबू साईडचे सगळे एकदम निर्णयात कोण मागे पुढं सरत नाही, सगळे एकीने असतात. त्यामुळं मैदानच होतं बारामती तालुक्यात.
आता ह्याचं जे आपल्या बारामती तालुक्यातला विषय सोडून काय गोष्टी तुम्ही कडक पद्धतीने धरताय, अजून कडक केलं तर सुधारणा होईल का?
बरोबर. होणार ना, 100% सुधारणा होणार. कडकच झालं पाहिजे. काय काय भागात, खालच्या भागात सोलापूरला मैदान झालं, ते काय मैदान आहे का?
हां,
लॉबी होऊन निकाल, ही कुठली पद्धत झाली? पट्टी पुढे, पट्टीच्या पुढे पाय तरी निकाल, आयोजक ओढून काढतात, समालोचकांना शिवाय देते, ही कुठली पद्धत झाली? थोडंसं त्यावरती गांभीर्य आलं पाहिजे. त्या लोकांना भानच नाही अजून. मी स्पष्ट नाव घेतलं परवा दिवशीच्या त्या कुठं मैदान, परितेला मैदान झालं, म्हणजे इतकं आयोजकांनी हे करण्याची काही गरज नाही ना अजिबात.
म्हणजे परत त्या मैदानात डायरेक्ट फायनलला गाडी पळलेली तुम्हाला.
आम्ही आता कसं झालं ते आपण जास्त नको वाद घालायला या हिशोबाने आपण झालं, फोन पण झाला बाकी सगळ्यांचं, पण ती जास्त चर्चा नाही झाली.
हां हां,
8-9 गाड्या फायनलला पळायला काय गरज नाही ना.
होय,
तेच तुम्हाला बक्षीस वाढवायचं तर सेमी 5 न काढायचं, 4 न काढा, तिथं ऍडजस्ट करा ना तुम्ही. ते विनाकारण डायरेक्ट नाही ना.
म्हणजे ते
इथून पुढं आपल्या भागात बारामती तालुक्यात बारामती तालुका संघटना नाही चालू देणार, हे क्लिअरच मैदान होणार. म्हणजे मला तर अशी आशा आहे की सगळीकडचे मैदान बंद पडतील, पण नियमाच्या बाबतीत बारामती तालुक्यातलं मैदान चालू राहतील.
हां, म्हणजे पुणे भागातली मैदानं टॉपमध्येच असतात का? म्हणजे
नाही नाही, पुणे जिल्ह्यातलीच मैदानं चांगली होतात, पण त्यातली त्यात बारामती तालुका संघटना ऍक्टिव्ह आहे, त्यामुळे बारामती तालुक्याचा विषय घेतोय, कारण आपण बारामतीत आपली मैदानं कशी होतात, आपण 2 बोटात मार खाल्ला तरी आपण मान्य करतोय ती.
म्हणजे आपण स्वतःच्या गाडीने मार खाल्ला तर तुम्ही कमिटीत बी असता आणि स्वतःचा बैल बी पळतो, पण तुम्ही स्वतःच्या गाडीला सुद्धा का म्हणजे
हो. नाही, कधीच नाही. आमचा कटफळच्या मैदानात साधारणतः बघा एक फूट बी नाही, एक 6 इंचाचा निकाल होता, पण नाही आम्ही तो मान्य केला आणि आम्ही तिथनं माघारी आलो.
चालतंय. पिल्यासाठी येणाऱ्या मैदानासाठी शुभेच्छा आणि तुमच्या सर्व टीमला बी शुभेच्छा. आणि इथंच थांबतो.
धन्यवाद.